नमस्कार मित्रांनो, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक 30 जुलै 2024 रोजी पार पडली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य या बैठकीत उपस्थित होते. काय झालेलं ते मंत्रिमंडळाचे निर्णय: विविध विभागाच्या वसतिगृहे, आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांच्या दरडोई अनुदानात भरीव वाढ झालेली आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी जेंडर ट्रान्समिशन मेकॅनिझम उपक्रम राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासाठी 26,085 कोटी रुपयाचा प्रकल्पास मान्यता देण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी अंतर्गत हे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आदिवासी सहकारी सूतगिरण्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नांदेड येथे श्री गुरुजी रुग्णालयात शासकीय भागभांडवल, महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवेसाठी अध्यादेश, जलविद्युत प्रकल्पांच्या नूतनीकरण व अत्याधुनिकीकरणाचे शासन धोरण, पूर्णामाई सहकारी सूतगिरणीला अर्थसहाय्य, राज्यातील यंत्रमाग सहकारी संस्था आता राज्य शासनाकडून अनुदान, आदिम जमातील कुटुंबासाठी आदिवास घरकुल योजना, ठाणे पालिकेच्या विविध उपक्रमासाठी शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे होतं आजचं मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय.